सोलापूर जिल्ह्यात बनावट खत उत्पादन, वितरण आणि विक्रीबाबत पोलिसांनी मोठी कारवाई करत खत पुरवठादार आणि उत्पादकावर गुन्हा दाखल केला.
कृषी विभागाच्या जिल्हास्तरीय भरारी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाकडील आदेशानुसार विभागीय कृषी सहसंचालक पुणे विभाग दत्तात्रय गावसाने आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली भरारी पथकाचे अध्यक्ष हरिदास हावळे, सदस्य सचिव बाळू बागल, जिल्हा मोहीम अधिकारी अजय वगरे, जिल्हा कृषी अधिकारी सागर बारावकर, कृषी अधिकारी शरद गावडे, कृषी अधिकारी प्रवीण झामरे आणि विलास मिस्किन, इफको कंपनीचे प्रतिनिधी रवींद्र मोरे यांच्या उपस्थितीत कारवाई करण्यात आली. यामध्ये रेवणसिद्ध ॲग्रो एजन्सी मोडनिंबचे प्रोप्रायटर रेवण तनपुरे यांच्या गोडाऊनमध्ये बनावट इफको आणि पी पी एल कंपनीच्या बॅगांमधील रासायनिक बनावट खतांचा साठा आढळून आला. खतांचा पुरवठादार रामलिंग माळी राहणार बैरागवाडी आणि उत्पादक दीपक सस्ते राहणार ढवळेवाडी तालुका फलटण या दोघांविरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.